तर माझ्या हातात तुम्ही पाहत असाल सुंदर असं न्यूबॉर्न बेबीचे फ्रॉक आहे. ह्याच्या त्यांच्याकडे पैठणीचे आणि कॉटनचे फ्रॉक्स आहेत लहान मुलींचे. त्याच्याशिवाय तुम्हाला स्कर्ट टॉप देखील मिळणार आहे. आणि ही हॅलो, नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फना चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे तुम्ही माझ्या एक्झिबिशनच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद देता, त्यासाठी खूप खूप thank you. आणि आज मी तुम्हाला सर्वांसाठी परत एकदा सुंदर असं एक्झिबिशनची व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कुठे? तर आपल्या डोंबिवलीमध्ये. येस, डोंबिवलीमधलं हे सुंदर असं गुढीपाडवा निमित्त तुम्हाला हे एक्झिबिशन पाहायला मिळणार आहे. आज आणि उद्या म्हणजे 15 आणि 16 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून तर रात्री 9 वाजेपर्यंत तुम्हाला इथे 20हून अधिक स्टॉल्स मला तुम्ही खरेदी करू शकता आणि खरेदी केल्यावर तुम्हाला एक लकी ड्रॉचं कुपन देखील मिळणार आहे. तर लकी ड्रॉच्या कुपनमध्ये दर एक तासाला तुम्हाला एक साडी दिली जाणार आहे. त्यांचं पण नशीब असेल, ती लोक इथे नक्कीच साडी जिंकू शकतात ह्या एक्झिबिशनच्या मार्फत. तर आता तुम्हाला लोकेशन मी सांगते. तर हे सौंदर्य एक्झिबिशन आहे कुठे एक्झॅक्टली? तर हे शुभम बँक्वेट हॉल जे आहे तिकडे आयोजित केलेलं आहे. हे स्टेशन डोंबिवली ईस्टला तुम्हाला उतरायचं आहे. डोंबिवली ईस्टला आले की तुम्हाला हा जो ब्रिज दिसतोय समोर, तो डोंबिवली स्टेशनला कनेक्टेड आहे, टुवर्ड्स डोंबिवली स्टेशन. तर मेन तुम्हाला मानपाडा रोड वरती यायचं आहे. मेनका पॅलेस आणि कावेरी मंजिरी साडी हे सगळी लाईनीचे साडीचे शॉप्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मेन साडीचं शॉप दिव्या साडीच्या इथून तुम्हाला वरती गल्ली जाते, त्या गल्लीतून तुम्हाला वरती जायचं स्टेअर्स. तर जाऊया, पाहूया आपण शुभम बँक्वेट हॉलमधलं एक्झिबिशन. ते जिन्यावरून वरती आलं तर तुम्हाला इथे आतमध्ये यायचं आहे. इथे तुम्हाला 20हून अधिक स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. खूप सुंदर एक्झिबिशन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर माझ्या हातात तुम्ही पाहत असाल सुंदर असं न्यूबॉर्न बेबीचे फ्रॉक आहे, जे तुम्हाला ह्या स्टॉलवरती देखील पाहायला मिळणार आहे. त्यांच्याकडे पैठणीचे आणि कॉटनचे फ्रॉक्स आहेत लहान मुलींचे. त्याच्याशिवाय तुम्हाला स्कर्ट टॉप देखील मिळणार आहे. तर ह्या ताईंना नक्की तुम्ही ओळखत असाल, आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये देखील आलेले आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर काय सांगू शकाल आपल्याकडे की हे न्यूबॉर्न साईज पासून किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
माझ्याकडे फ्रॉक जे आहेत ते 700 पासून स्टार्टिंग आहे. आणि परकर पोलके जे आहेत ते 950 पासून स्टार्टिंग आहेत.
ग्रेट. तर इथे पाहू शकाल तुम्हाला एवढे सारे ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि कलर ऑप्शन्स तुम्ही पाहाल तर एक मस्त वाटत आहेत. जे आपल्याला मुलींना नटवण्यासाठी आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स पाहिजे, तर हा एक पॅटर्न बघू शकाल, खूप न्यू आणि युनिक नवीन नुकताच आलेला आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन पाहाल तर हा पण एक सुंदर आहे, निऑन शेडमध्ये आहे. तर खूप छान छान आहे. इवन तुम्हाला ह्याच्यामध्ये जॅकेट्सवाले पण हवे असतील ना, तेही तुम्ही घेऊ शकता. जॅकेट्सवाले फ्रॉक आहेत. हे ती साईज अगदी 10 वर्षाची मुलगी असेल तुमची ते त्यापर्यंत तुम्ही ताईंना ऑर्डर करू शकतात.
खूप सुंदर ऑप्शन्स तुम्हाला. आपले नॉर्मल बर्थडे फ्रॉक्स वगैरे आपले ते मोठे मोठे असतात, पण असं लग्नासाठी वगैरे किंवा आपलं ट्रेडिशनल फंक्शनसाठी हे मस्ट असतात लहान मुलींसाठी स्पेशल, कारण छान गोंडस असे दिसत आहे. तर अजून मला तुम्ही तू घातलेलं जॅकेट कितीला आहे?
हे माझं 1800चं जॅकेट आहे. हे तुम्हाला कस्टमाइज करून भेटेल सगळ्या साईज मध्ये.
कस्टमाइज करून सर्व साईज.
तुम्हाला ऑर्डर करावे लागेल. ह्याच्यात आम्ही ऑप्शन्स पण देऊ तुम्हाला.
तर येस, हे जे मी पहिले फ्रॉक धरलेला त्याच्यामध्ये पण हे कलर ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जो कलर पाहिजे असेल, जसा कलर पाहिजे असेल, तो तुम्हाला इथे ताईंकडे अवेलेबल आहे. हा पण पाहू शकाल किती सुंदर क्यूट आहे, छोटासा आहे. ह्याची प्राइस काय आहे?
हे 600ला आहे.
600ला आहे.
हे बघा, हे असे पण येतील.
वाव.
ह्याच्यामध्ये दोन कलर ऑप्शन आहेत.
ह्याची नॉट बांधलेली आहे इथे मस्त आणि ह्याचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे की जे आपल्या बाळाला टोचणार वगैरे काहीच नाही.
टोचणार नाही आणि प्रत्येक ड्रेसमध्ये माझ्या कॉटनचं अस्तर आहे आणि फुल ओव्हरलॉक केलेला आहे, त्यामुळे टोचण्याचा काहीच प्रश्न येणार नाही.
वा, टोचण्याचं काहीच नाही आहे. येस, इथे अजून तुम्हाला हे काय आहे ताई?
त्यानुसार हे गुढी वस्त्र आहेत.
ओके, आता गुढिपाडवा निमित्त तुम्हाला हे गुढी वस्त्र देखील तुम्हाला ह्यांच्याकडे मिळत आहे आणि तेही एका दोन कलर मध्ये ना इथे भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत, पाहू शकाल.
भरपूर कलर ऑप्शन आहे.
ही व्हाईट गुढी वस्त्र पण तुम्हाला इथे मिळत आहे.
माझा फोन तिकडे राहिलाय जरा.
तर खूप सुंदर तुम्हाला इथे ऑप्शन्स आहेत मस्तवाले कलर ऑप्शन्स इथे पाहाल तर कॉटन मध्ये पण आहेत, बघू शकाल गुढी वस्त्र. तुम्हाला जसं पाहिजे असेल तर इकडे येऊन नक्कीच घेऊ शकता.
त्यानंतर हे जे आहे ते वन पीस आहेत, 12-14 वर्षापर्यंतच्या मुलींसाठी आहेत हे.
ओके,
म्हणजे कारण आपल्याला आता साईज त्यांच्यासाठी मिळत नाही ना, म्हणजे एकतर मग मोठ्यांच्या साईजेस भेटतात किंवा छोट्यांच्या, तर हे आम्ही मधल्या साईजसाठी हे आम्ही वन पीस बनवलेले आहेत.
नक्कीच, बरोबर. हम्म हम्म हम्म.
हे 1800 ते 2000च्या रेंजमध्ये आहेत.
वा, इथे मस्त म्हणजे आपले 10 वर्षाच्या वरचे मुली असतात त्यांच्यासाठी पण ताईने एक कॉमन साईज बनवून ठेवलेली आहे, जे आपण अल्टर करून वगैरे नक्कीच त्यांना वेअर करू शकतो.
हो
आणि प्राइस रेंज पण मी म्हणजे नॉर्मल आहे तुमच्याकडे.
हो, आहे परकर पोलक्यामधले साईजेस ठेवलेले आहेत.
हे काय आहे? अच्छा, ह्याच्यामधलेच हे साईजेस आहेत का?
हा, साईजेस आहेत.
तर नक्की खूप सुंदर आहे ताईंच्याकडचं कलेक्शन, नक्कीच येऊन व्हिजिट करा. आता येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी तुम्हाला सुंदर सुंदर इथे ऑप्शन्स आहेत लहान मुलींसाठी वगैरे. आणि येस, इथे तुम्हाला कस्टमाइज देखील करून दिलं जातं. तुमच्या पैठणीचे जॅकेट्स तुम्हाला तुमच्या मिस्टरांना किंवा लहान बाळाला हवं असेल तर तेही तुम्ही असं ट्विनिंग करून ताईंचा संपर्क साधू शकता. ताई, नंबर सांगू शकाल?
7208769707.
Thank you.